मित्रांनो, एकसष्ट फाटा माळशिरस येथे आदत मैदान झालं तर नवीन आदत चेहरे भेटलेत, चेहऱ्याची ओळख घेऊया. कुठला आहे नक्की हे आदत नंदी?
अं, निरवांगी तालुका इंदापूर जिल्हा पुणे.
होय. किती महिन्यात आहे?
आता बावीस महिन्याचा आहे.
होय.
हां.
ह्याच्या अगोदर काय नाद वगैरे?
नाही, ही गावात पहिलाच नाद आहे, पहिलंच वासरू आहे गावात, त्यामुळं गावाला आता नाद लागला आहे सगळा.
बर बर. उजवीनं पळतोय, डावीनं पळतोय, पब्लिकनं पळतोय.
दोन्ही खांदी दोन्ही खांदी पब्लिकने पळतो. हां हां.
बर. अं, विशेष म्हणजे नामकरण त्याचं भार आहे. काय नाव आहे?
ब्लेंडर.
कोणाचा ब्रँड वगैरे आहे काय?
नाही नाही, असंच पोरा म्हणून ठेवलेलं आहे, म्हणजे युनिक नाव म्हणून एक ठेवलं, म्हणजे वेगळं काहीतरी.
हो, ब्लेंडर वेगळं काय. मित्रांनो, ब्लेंडर जे वासुर आहे त्याची एक अं, गंमत आहे पैदासीची. सांगा पहिल्यांदा तुमची ओळख करून द्या.
मी राजेंद्र पोळ, वेटरनरी डॉक्टर आहे आणि घरच्या गायचं वासरू आहे.
हम्म. बर. घरच्या गायचं वासर आहे त्यामुळे ह्यांचं कौतुक आहे. घरच्या गायचं वासरू तयार करणं आणि एवढ्या मोठ्या मैदानात गुलाल अं, पात्र करून पूर्ण म्हणजे अं, हे करणं ही खूप मोठी गोष्ट आहे. तर काय काय नक्की झालेलं, कशा पद्धतीनं तुम्ही?
एक प्रयोग म्हणून आम्ही अ, आपल्याकडे एक म्हैसूर गाय आहे, त्या गायला आम्ही अ, कपिलाचं सिमेन भरलं आणि त्याच्यापासून पैदास झाली.
हम्म. हम्म. बर. मग वेगळाच प्रयोग आहे हा.
हां, आणि त्याच्यामुळं त्याचा पळ अ, क कपिला आणि खिल्लार हे मिश्रणमुळं ते प- पळतंय.
हम्म. हा,
त्यानं नवव्या महिन्यात पहिल्यांदा मागच्या वर्षी ह्याच मैदानात गटपास केला होता.
गट पास केला होता.
अं, त्याला गुरु लाभला बघा अं, तिरवंडीकरांचा म्हातारा सोन्या, ती त्याचा गुरु.
हम्म.
म्हणजे पहिलंच मैदान होतं, बारकाच होता त्यावेळेस, तर फरकाने सुट्टा गट काढला होता.
बरं, आज पायरा कोणावर होता?
आज देवळालीकरांचा राणा, हे आम्हीच केलता
कोणी केला होता पायरा?
करमाळ्याचा
असंच आपलं
आज
करमाळे.
कर्म
करमाळ्याचा राणा, कारण ह्याच्या आधी ती गाडी सलग तीन मैदानात एक नंबरची माहीत करे.
होय.
हां,
बरं, आता किती महिन्यात आहे हा?
बावीस महिन्याचा.
बावीस महिन्यात. बर. अं, याचे सुट्टी मेकर कोण होते?
भारत खांडेकर आणि.
अं, भारत खांडेकर, अं, सागर काळभोर आणि निखिल दादा.
निखिल. आज किती गाड्या सोडल्या?
हा सोडल्या नऊ सेमी होतं, त्यातल्या आठ राहिल्या, एक क्वार्टर राहिली, म्हणजे नऊच्या नऊ गाड्या राहिल्या फायनलला.
हा. हा. वा वा, विक्रम आहे, विक्रम आहे. हा बी हा बी विक्रम आहे. सांगा काय म्हणताय?
एका गाडीची तेवढी वाईट चूक झाली, त्यातला वाईट बैल मागं सरला, नाहीतर ती पण गाडी लागत होती, ती क्वार्टरला उतारली.
हम्म. नाही म्हणजे विक्रम. पण तुम्हाला कसं कळलं की ह्या गाड्या गाड्याच फायनलला राहतील का तुम्ही सोडल्या त्या राहिल्या, काय झालं?
आम्ही सोडल्या गटाला, त्या सगळ्या राहिल्या, त्या नशिबाने सगळ्या गाड्या फुटून निघाल्या,
आल्या आज
हम्म.
सगळ्या म्हणजे सगळ्या सीमित फुटून आल्या. आणि आम्ही असं नाही की कडल लागली म्हणून तिला सोडलं या, नाहीतर ह्या कडल लागली म्हणून तिला सोडले, जी धरली तीच गाडी धरली.
हे आपल्या हक्काची माणसं आहेत ना, ही अशी जवळची.
हक्काची माणसं त्यांचनीच त्यांचनीच सोडल्या त्या गाड्या.
ह्यांचं कसं होतं सुरुवातीला, ह्यांना म्हणजे सुरुवातीला कोण म्हणजे ह्या वायलाकडे वासराकडे बघून कोण येत नव्हतं सोडा बिडायला. आता सिद्धेश्वरी किर्लोच्या मैदानात ते आली तर मी विचारलं, म्हणजे मला अं, यांनी आपल्या दुराडा दुराडावरनं सोडायला लावलं वासरू. त्या मैदानात मी यसनी म्हणलो वासरू टॉपला जाणार आहे आपलं.
आणि गेलं. ह्याच्या अगोदर कुठं गुलाला राहिला?
अं, ह्याच्या अगोदर भरपूर गुलाल केले, चार पाच गुलाल केले निमगाव केतकी, करमाळ्याला.
आज पाहिलेलं वासरा बायला बरोबर.
हां
होय, पण एवढ्या मोठ्या मैदानात पहिल्यांदाच गुलाल.
हां पहिल्यांदाच. आता पेडगावच्या मैदानात कनेरखेडच्या माणिक बरगट पास केलता आणि सेमीला टाका टाकीत.
हा चालेल. एक वेगळा प्रयोग केलेला आहे डॉक्टर साहेब, आणि म्हणजे त्याचं गुण सगळे खिलारचे आहेत, रंग फक्त त्यानं कपिलाचा घेतलाय.
कपिलाचा आहे, त्याच्यामुळं ते त्याचा पळच वेगळा आहे, वेगळा.
प- पळ वेगळा आहे, द- दिसण्यासाठी बी एक वेगळं वेगळं दिसतोय.
हां, वेगळा. हां.
त्याला जास्त वेळ घेत नाही, फायनलला पळायला जायचे. तर अं, पुन्हा एकदा ओळख सांगा, कुठं असतो हा ते सांगा
अं, निरवांगी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
आणि नाव.
अं, ब्लेंडर.
बरं, कुठं तिथंच असतो ना?
हा, तिथंच गावातच असतो.
चालेल चालेल, धन्यवाद. गु- गुलाल पात्र झालंय, ओळख सांगा वासराची.
वडोली निळेश्वरकरांचा शंभू.
कोणाचा?
वडोली निळेश्वरकरांचा शंभू.
कुठं आलं हे?
वडोली निळेश्वर अ, कराडपाशी, करोडीपाशी.
होय, बर.
हां.
घरची म्हणजे गाईचं खोंड आहे का कुठनं आणलेलं आहे?
नाही, आपण विकत घेतलेलं खोंड सहा महिन्यात असताना.
होय, आत्ता किती महिन्यात आहे?
आत्ता अठरा महिन्याचा आहे.
अठरा महिन्यात आहे.
होय.
कुठलं कु- कुठलं कुठलं गुलाल झालेत?
अ, पेडगावला दोन नंबरचा मानकर आहे.
हम्म
अ, नऊ नंबर सेमीत एक नंबर तासावनं सेमी पास केलेला पब्लिकनं पळून.
बर, दोन नंबरचा मानकरी आणि आज पुन्हा एकदा म्हणजे बर म्हणजे चांगल्या मोठ्या मैदानात राहतोय.
आज हो, चांगल्या मैदानात स्पीड आहे जसं वासराला.
उजवीनं पळतोय, डावीनं पळतोय?
दो दोन्ही दोन्ही खांदी बाहेरून, दोन्ही खांदी पब्लिकवरून.
बर, ह्याच्यावर कोण पळाला?
ह्याच्यावर लाल पाप लाल पाडीकरांचा पाखऱ्या नाशिक.
पायरा कोणी केलेला?
पैरा आपले मामा डायव्हर राहुल गोरे त्यांनी केलेला पैरा.
हम्म. बर बर बर, चालेल चालेल. मी जास्त वेळ घेत नाही, फायनल पुकारायला सुरुवात केली तर अं, तुम्हाला शुभेच्छा. अं, आता गुलाल पात्र होणं एवढ्या मोठ्या मैदानात मोठी गोष्ट आहे. काय सांगाल, काय सांगाल तुम्ही?
काय आमच्या आज गावाचं नाव आणि आमच्या टीमचं नाव त्यानं भरपूर केलं, एवढंच, बाकी काय नाही.
हम्म.
आता एका महिन्याच्या
एका एका महिन्याच्या आत हा.
दोनदा हिंद कसं झाला.
मोठ्या मैदानात गुलाल राहणं ह्याच्या एवढा आनंद नाही. चांगली अं, सुरुवात तर झाली, तीच अबाधित राहावं अशी आपण प्रार्थना करू. अं, मी म्हणून अं, मी म्हणीन जाता जाता की त्याला पुरवून वापरा, सारखं सारखं काढू नका.
नाही, गॅपवरच असतोय तो, आठ नऊ दहा दिवसाच्या गॅपवर असतोय.
आठ दहा दिवस.
त्याच्याकडे बघितल्यानंतर आपलं वाटलं आपल्याला काढायचं तरच बाहेर काढतो आपण.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
वीस Nilesh Kadam N K group Visapur यांचा कार्तिक.
हम्म. बरं, किती मेहनत आहे?
पंधरा एक महिन्याचे.
पण पंधरा एक महिन्याचा आहे.
बरं, तुम्ही सांगा, अं, खरेदी आहे का घरच्या गायचा कोण?
नाही नाही, हा आमचा खरेदी आहे जालना अंबडवरनं.
होय,
संदीप जाधव आमचे मित्र आहेत, त्यांनी आम्हाला खरेदी करून दिलेला आहे.
ह्या हेच मोठं मैदान यश आहे का अजून कुठं यश आहे?
नाही नाही, ह्याच्या आधी सहा सात गुलाल केले. शिरसवडीच्या रायफल बरोबर पाहिलेला आहे, साखरवाडीच्या बावऱ्याबरोबर पण पाहिलेला आहे.
हम्म. हम्म.
इथेच पळशीचं मैदान झालं होतं मागे, त्याच्यात एक नंबर केलेला आहे आपण.
बर, कोण होतं याच्याबरोबर पायऱ्याला?
अ, आज आपल्याला ह्याच्यावर तो होता अ, लासोनेकरांचा शाहीर.
शाहीर होता.
हां,
बर, वासरू उजवीनं पळतंय, डावीनं पळतंय?
दोन्ही खांदे वासरू पळतं.
नाव सांगा की याचं.
वासराचं नाव आहे कार्तिक.
कार्तिक.
हां,
बर, कार्तिक अं, आहे म्हणताय. तुमचं पूर्ण नाव सांगा.
निलेश कदम, विसापूर.
हम्म. विसापूरमध्येच असतो का?
हो, विसापूरमध्येच प्रॉपर.
बर, ड्रायव्हर कोण होतं?
ड्रायव्हर आज अ, प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर.
बर, जास्त विचारत नाही, थोडीशी मुलाखत घेतो कारण पळायला जायचं असतं.
हो,
आणि पण अ, अ, सगळ्यात महत्त्वाचं की ह्याला आज गुलाल भेटलेला आहे, ही सगळ्यात महत्त्वाचं आहे. नाव ह्याचं कार्तिक, विसापूरला असतो.
कार्तिक.
आणि तुमचं नाव टीमचं?
निलेश कदम आणि हे आमचा एनके ग्रुप, आमचा सगळा ग्रुप एकत्र असतो.
हां, चालेल चालेल, धन्यवाद, ऑल the best.
खरं तर आम्हाला रात्रीपर्यंत पायरा नव्हता आमचा, पायरा आठ वाजता झाला.
काय म्हणताय?
खरं तर आमचा पायरा रात्री आठ वाजेपर्यंत झाला नव्हता, पण अचानक योगा येऊन झाला.
हम्म.
तो बैल रिकामा होता म्हणून पायरा आठ वाजता झाला ना आज गुलाल गाडी फायनल पत्र झाली.
चालेल चालेल, हा, हा, शुभेच्छा शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
अजून एक आदत वासरू राहिलेला आहे, गुलाल पात्र झालेलं आहे. ओळख सांगा.
गोरख काळे सर, मालेगाव, नाशिक जिल्हा.
नाशिकवरून आलेला आहे.
होय सर.
इकडं कुणाकडे आला होता?
इथं हे भूतनर बंधू मावस भाऊ आहेत ते.
बर, आणि आज पायरा कोणावर होता?
हां. अं, आमचाच जोडीदाराचाच बैल आहे लकी म्हणून, समोरच येतो पण.
हा, तिथं लक्की बघू शकताय तुम्ही.
होय होय.
बर, अं, आदत वासरू किती महिन्यात आहे?
हे अठरा महिन्याचं वासरू आहे.
खरेदी आहे का घरच्या गायच्या वगैरे?
नाही, खरेदी केलं आहे.
होय, ह्याच्या अगोदर कुठं गुलाल घेतले?
नाही, पेडगावच्या मैदानात आलो होतो, पण मग थोड्यावरून गाडी राहिली होती.
हां, बरं बरं, पहिल्यांदाच अं, इकडं आला आणि गुलाल पात्र झालेला आहे. उजवीनं पळतोय, डावीनं पळतोय?
उजवीने पळतोय.
नाव काय याचं?
माऊली.
माऊली. बर, अं, आता तुमची ओळख सांगा. क- नक्की कुठला आहे तुम्ही, काय बैल कुठं असतो प्रॉपर?
बैल आपल्याकडे जातो स्वतः गावी.
इकडे नसतो.
नाही, जळगाव निंबायती, मालेगाव तालुका, नाशिक जिल्हा.
तुमचं नाव?
गोरख काळे सर.
बर, चालेल चालेल. ड्रायव्हर कोण होतं?
अं, देवा.
सर म्हणजे काय तू तुम्ही?
हो, शिक्षक आहे मी.
अरे शिक्षक आहेत, माध्यमिक प्राथमिक?
हो, नाशिक जिल्हा मराठा विद्याप्रसारकमध्ये, नाशिक जिल्हा.
अ, होय, कुठला विषय शिकवता?
होय. मी मराठी समाजशास्त्र.
मराठी समाजशास्त्र.
होय.
आज जमलं सगळं समाजशास्त्र. चालेल, गणित जमलं, दोन्ही शिकवत असाल गणित जमलं.
तरी गणित जमलंय. होय होय,
चला, ऑल the best.
हो, thank you.
ही माळशिरसचाच खोंड आहे.
कुठला?
माळशिरसचा सातफाट्याचा पप्पू वाघमोडे.
होय, काय घरचा आहे का विकत आणलेला आहे?
हा. नाही नाही, लय लहानपणी विकत आणलेला आहे, घरीच तयार केला आहे.
बर, आज कोणावर पळाला?
आज अं, कळंबीच्या शंभू बरोबर.
पायरा कोणी केला होता?
आम्ही प आम्ही सगळे आमचे मित्र आहे, एक टीम आहे आमची एक, त्या टीमने सगळ्यांनी मिळून केला
हां हां, नक्की हा कुठनं पळतोय खोंड, उजवीनं डावीनं कडनं काय?
होता. दोन्ही साईड बाहेरून पळतो.
होय, ड्रायव्हर कोण होता आज?
हो. आज डायव्हर ते आमचा देवा डायव्हर आहे.
हां, ह्याच्या अगोदर कुठं गुलाल झालाय?
हो, टीममधलंच आहे आमच्या. गुलाल नाही झाला, पण अं, एक सात आठच मैदान काढला, पण सेमीला टाकाटाकीत मार खायचा.
हम्म.
मग आम्ही ठरवलं, म्हणलं ही शंभू घालूया, आज गावचं मैदान आहे.
बर, आज म्हणजे पहिलाच गुलाल याचा.
आज पहिलाच गुलाल माझा.
वा, पहिला गुलाल. हां,
बिनजोडा केलेत फक्त पाच सहा बिनजोडा केलेत आमच्या इथं, आणि मैदानातला आजचा पहिला गुलाल त्याचा.
पहिला गुलाल खूप अ, विशेष असतो, कारण अ, ज्याच्यासाठी आपण सांभाळ करतो वासरांचा, बैलांचा, आणि त्यानं गुलाल मिळवून देणं खूप मोठी गोष्ट आहे. काय सांगाल, पहिला गुलाल आणि बैल धरलेला आहे, वासरू धरलेला आहे.
काय आनंद भर भरपूर झाला ना. आणि गावचं मैदान, मग गावच्या मैदानाला गुलाल झाला म्हणजे लय आनंद झाला.
हम्म. त्यासाठीच खटपट कर करतो आपण.
हा, एवढं जे खटपट करतो, एवढा संघर्ष करायला ते फक्त गुलालासाठीच की.
गुलाल चालेल.
हां.
आणि आता कसं आहे, आता तर अं, गुलाल झाला, किती म म्हणजे आणल्यानंतर किती महिन्यातनं गुलाल भेटला तुम्हाला?
आता काय झालं होतं, आपला पहिला पण बैल लय पाहिली होती, पण जरा एक दोन तीन वर्ष गॅपच घ्यायला लागला होता आम्हाला गुलालासाठी, संघर्षच करायला लागलाय.
हम्म. तीन वर्षात गुलालच नाही?
नाही नाही.
पहिला गुलाल?
हो, मैदानाचा पहिला गुलाल एक तीन वर्षापासून लय संघर्ष करायला लागला ह्या गुलालासाठी.
वा मित्रांनो, तीन वर्षात पहिला गुलाल, त्यामुळे त्यांचा आनंद आपण समजू शकतो. जास्त वेळ घेत नाही, फायनलसाठी ऑल the best.
धन्यवाद.
आदत वासराची ओळख सांगा.
ह्यो बारलोणी गावचा आदत किंग राजा आहे. हा, हे गाव कुरवाडी पशी आहे, माढा तालुका.
हा, कुठे आलं हे गाव?
हा हा.
हा बर. किती महिन्याचा आहे?
हे मग आता दोन वर्षाचं आहे.
होय, घरच्या गायचं का विकत आहे?
हा, घरच्या गाईचं आहे, घरच्या गाई.
अरे वा, कुणाची पैदास आहे?
अं, असंच गावात एक वळ होता, त्याची लावलेली पैदास आहे ते.
वा, गुलाल पहिलाच आहे का जादूगर गुलाल?
आज पहिलाच गोलाला हिंदकेसरी हिंदकेसरी.
अरे वा, अभिनंदन अभिनंदन. एवढ्या मोठ्या मैदानात यश. तुमचं नाव सांगा आणि याचं नाव सांगा.
माझं नाव आ- आनंद नायकोडे आणि ह्यो आद आदत किंग राजा संभाजी नायकोडे नावानं पळतो ह्यो.
हा अर हा बर, पायरा कोणी केला होता?
हा, पायरा ही गावातलीच गाडी आहे आमची, ही घरचीच, गावात गावचा साज आहे.
घरचीच गाडी आहे? गावची गावची गावची. आणि ड्रायव्हर कोण होतं?
ड्रायव्हर हो, काही ड्रायव्हर आहेत आमचे.
चालेल, चला पहिलाच गुलाल, तुमचं अभिनंदन करतो आणि अं, चला असंच यश मिळत राहावं अशी प्रार्थना करू.
धन्यवाद.
धन्यवाद. कारण तुम वासराची ओळख सांगा.
कारगिल.
बर, कुठल्या गावचं आहे?
सुपणे.
बर, घरच्या गायचं आहे का विकत आणलाय?
विकत आणलेला आहे.
होय, उजवीनं पळतोय डावीनं पळतोय?
उ- दुई खांदी उजवी उजवी डावीनं.
आज पायरा कोणावर होता? लाडू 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 बिनजोडचा एक अं, मोठा पळणारा बैल लाडू.
मुंबईवाल्यांच्या बर लाडू.
पायरा कोणी केला होता?
पैरा संजय माने, मारुळवाडी.
होय, ड्रायव्हर कोण होतं?
ड्रायव्हर हो प्रशांत ड्रायव्हर. प्रशांत ड्रायव्हर.
चालेल चालेल, जास्त वेळ घेत नाही, आता फायनल ही पळायचे. पुन्हा एकदा नाव सांगा आणि नंदीची ओळख सांगा.
कारगीर.
कारगिल.
हा, संजय माने सुपणे.
कुठला आहे कारगिल? सुपणे.
हा.
चला, all the best, all the best. मित्रांनो, अजून एक आदत अं, वासरू, म्हणजे मोठा ब- बैलच वाटतोय. काय नाव आहे?
पिस्टन.
पिस्टन. कुठलं गाव?
वडकी.
वडकीचा. बरं, प्युअर अगदी खिलार आहे.
हो, केला रे.
कुठनं ग- खरेदी आहे? कुठली खरेदी आहे?
जालन्यात.
जालनाची. बर, ह्याच्या अगोदर अं, कुठं राहिला गुलाला?
याच्या आधी बरडमध्ये एक नंबर केलाय, खांडसमध्ये एक नंबर केलाय, अजून तिकडे दोन तीन ठिकाणी एक नंबर केलेला आहे.
हा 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 ना, कुठं असतो नक्की हा बैल?
वडकीत घरी.
वडकीतच. बर, उजवीनं डावीनं दोन्ही खांदे.
दोन्ही खाली.
ह्याच्यावर पायरा कोण होतं?
लक्ष आहे.
लक्ष. पायरा कोणी केला होता?
सुजितने केला.
होय. आणि ड्रायव्हर कोण असणार आहे?
सनी.
वाटत नाही पण हा आदत.
नाही आदत.
किती महिन्याचा आहे?
ते आता अठरा महिन्याचा आहे, अठरा एकोणीस महिन्याचा.
नाही, जादा असेल.
नाही नाही, मोठा झालाय तो, वय कमी आहे त्याचं.
होय, बरं ठीक आहे, ब- जास्त मुलाखत घेत नाही. तर मित्रांनो, ही आदत नंदी जे एकसष्ट फाट्याचं मैदान आहे तिथं गुलाल पात्र झाले होते. सर्व आदत नंदींचं मी अभिनंदन करतो, कारण हे ह्या अशा मैदानातून त्यांची पायरी असते यशाची. तर अशा पद्धतीनं त्यांना यश मिळत राहावं अशी प्रार्थना करू. हे होते आदत नवीन चेहरे. धन्यवाद.